उद्या कोणालाही उमेदवारी मिळाली तरी आम्ही आमच्या पद्धतीनं प्रयत्न तर करणार नव्हे तर निवडून आणणार, मग ती कोणालाही उमेदवारी मिळेल, याच्याविषयी मनात शंका तर कोणी बाळगायची गरजच नाही.
इकडे इकडे काही लो लोकसभेत काय करायचं, लोकसभेत काही नॅशनल इमेज असते, ती आमची नॅशनल इमेज आहे म्हणून एक प्रकारचं ते असतं. परंतु प्रत्यक्षात त्या ठिकाणी अंबादास हा त्या ठिकाणी विरोधी पक्षनेता म्हणून खूप चांगलं काम करतो. पुढे अजून सरकार आलं तर अजून मोठं पद माननीय उद्धवजी ठाकरे साहेब देऊ शकतात.
बाकी तर निवडणुका लढायचा तर काही प्रश्नच नाही. हे पहा, खैरे साहेब आमचे नेते आहेत, त्याच्यामुळं त्यांचा पूर्णपणे आदर मला आहे, त्यामुळे त्याची फार चिंता शिरसाटांनी करण्याची गरज नाही आहे. उद्या कोणालाही उमेदवारी मिळाली तरी आम्ही आमच्या पद्धतीनं प्रयत्न तर करणार नव्हे तर निवडून आणणार, मग ती कोणालाही उमेदवारी मिळेल, याच्याविषयी मनात शंका तर कोणी बाळगायची गरजच नाही.
ते आमचे काही मित्र आहेत तर ते उगाच त्यांना हे करायला लागतं. पण Ambadas Danve हा माझा तसा माझा शिष्य आहे. ते मी तर तुमच्यासमोर कबूल केलं, तुमच्या टी व्हीमध्ये आहे ते, एखाद्या वेळा कदाचित तुम्ही ते दाखवणार पण नाही. आणि त्यांनी स्वतः कबूल केलं होतं. पण आज असं आहे ना की आमच्याकडे विरोधी पक्ष नेता हे मोठं पद आहे आणि कॅबिनेट रँक आहे, दुसरे कोणतंच पद नाही. म्हणून ते त्या विरोधी पक्ष नेते पदाला त्या ठिकाणी साधेसं काम करतात, चांगलं काम करतात. मी त्यांचे नागपूरहून आल्यानंतर मी स्वा स्वागत केलं, सत्कार केला, कारण खूप चांगल्या भूमिका मांडला अंबादास तो आणि खरोखर चांगल्या भूमिका मांडला आणि त्यामुळे पक्ष अजून स्ट्रॉंगली दिसतो ना. आणि म्हणून हे सगळं असताना त्यांना इकडे इकडे काही लो लोकसभेत काय करायचं, लोकसभेत काही नॅशनल इमेज असते, ती आमची नॅशनल इमेज आहे म्हणून एक प्रकारचं ते असतं. परंतु प्रत्यक्षात त्या ठिकाणी अंबादास हा त्या ठिकाणी विरोधी पक्ष नेता म्हणून खूप चांगलं काम करतो. पुढे अजून सरकार आलं तर अजून मोठं पद माननीय उद्धवजी ठाकरे साहेब देऊ शकतात. आता कोणीच नाही ना सध्या, म्हणून राज्यात ते चांगलं काम करतात असं माझं म्हणणं आहे. म्हणजेच याचा अर्थ मी तिथं लोकसभा लढू नये असं म्हणत नाही मी त्यांना, आपल्या नशिबात जे असेल ते होतं, परंतु प्रत्यक्षात तिथे आमच्याकडे सुद्धा त्या ठिकाणी कोणी नाही आहे. म्हणून Ambadas Danve यांनी त्या ठिकाणी, कारण आता आहे ना मी सध्या, मग पाहू ना काय, मी ज्यावेळेस रिटायर होईल त्यावेळेस पाहू, त्यांना जागा दिली.
म्हणजे म्हणजे एक प्रकारे ती सामंजस्याची भूमिका आहे की राज्यात तुम्ही काम करावं, देशात मी काम करेन.
हां, देशात म्हणजे मी किती वर्ष काम करेल अजून, पाच वर्ष फक्त. अजून पुढे थोडी कमी लढणार, पुढे तर लढू शकत नाही मी, कारण वय वाढत जातं, सगळं होतं. पण हे मागच्या वेळेस जे आपण पराभव झाला त्यामुळे लोकांना जे काही नुकसान झालं, लोकांचं विभागाचं नुकसान झालं आणि ते भरून काढण्यासाठी मी या ठिकाणी हे करतो आणि लोकांचा लोकांना मदत करण्याच्या दृष्टिकोनातून मला काही बाकीच्या गोष्टी करायच्या नाही, मला फक्त लोकांची सेवा करायची आणि परत एकदा त्या ठिकाणी परत Shivsena चं त्या ठिकाणी पुढच्यासाठी Shivsena चं परत एक फील्ड तयार करणं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.